म्हाताऱ्याला पाऊस जरा कमी वेळा म्हणला, काय खंडात पडेल, काय खंडात नाही पडणार. मिरगाला मिरगाला सुद्धा काय कुठं पडेल कुठं नाही असं होईल बघ मिरगाला सुद्धा. पुकाला थोडस बरं होईल, काहीतरी कुठल्या खंडात पडेल कुठल्या खंडात नाही असं होईल बघ. म्हातारा म्हाताऱ्याला सुद्धा तसंच आहे बघ, जरा काहीतरी होईल, जरा गारवा पडेल, बरं होईल म्हाताऱ्याला. बरं हो, बरं हो, असं त्याला त्याला सुद्धा तसंच आहे बरं का. काय खंडात पडेल काय खंडात नाही असं होईल बघ. मागा मागाला सुद्धा जरा काहीतरी बरं होईल, काहीतरी कुठल्या तरी बरं होईल बरं का मागाला. पूर्वाला सुद्धा काहीतरी बरं होईल, काय झालं पण थोडस जरा बरं होईल बरं का. उत्तरा उत्तराला सुद्धा जरा बऱ्यापैकी आहे बरं का उत्तराचं सुद्धा बऱ्यापैकी आहे उत्तराला, काय का होईना पण जरा बरं होईल. हत्ती हत्तीला सुद्धा जरा कमी प्रमाण आहे बरं का बाळा. कमी प्रमाण हत्तीचं वाहन कुठल्या खंडात पडेल कुठल्या खंडात नाही असं होईल बघ. आंधळी आंधळीला सुद्धा जरा काय बघ आंधळी आंधळीला सुद्धा जरा थोडस खडावा होईल बरं का आंधळीचा खडावा.
सायसाथी सायसाथीला सुद्धा जरा हरावा आहे बरं का. सायसाथीला सुद्धा जरा हरावा होईल. सायसाथीला सुद्धा जरा हरावा होईल. पडत कुठं नाही कुठं असं होईल बघ. दिवाळीच्या रापा दिवाळीच्या रापा सुद्धा भरपूर होईल. खंडात पडेल, काय खंडात नाही बघ पडायच्या, असं होईल बघ जरा दिवाळीच्या रापा. रिंगवणं रिंगवणाला सुद्धा जरा काय तर थोडस बरं होईल. काय का होईना पण जरा थोडस बरं होईल बघ जरा रिंगावणार. सचवणीला सचवणीला सुद्धा तसंच आहे बघ जरा, काय तर ठरावा पडेल कुठं पण काय तर होईल. सचवणीला सुद्धा जरा ठरावा पडेल खतावा. खरीप खरीपाला सुद्धा बरं होईल बरं का. खरीप खरीपात जरा थोडस बरं होईल. काय का होईना पण खरीपाला बरं होईल बघ. बाजरी सवय दीडीनं चालेल बघ. बाजरी सवय दीडीनं सवय दीडीनं चालेल बाजरी सवय दीडी. मटकी सवय दीडी सवय दीडीनं जरा बरं होईल बघ जरा मटकी सवय दीडी.
घेवड्याला सुद्धा जरा पंधरा रुपये होईल बरं का काम, पंधरा रुपये घेवड्याचं पंधरा रुपये काम होईल. वाटाणा वाटाणाला सुद्धा जरा बऱ्यापैकी होईल बरं का, वाटाणा बऱ्यापैकी होईल. काय का होईना पण जरा चालेल माणसं वाटाणा. सवाळा सवाळा जरा बाराणी सवाळी मग बाराणी चौदानी. मग बाराणी चौदानी सगळं काय होईल बघ जरा बरं होईल सवाळी. मका मकाला सुद्धा जरा बरं आहे बरं का, मकाला सुद्धा बरं आहे. मका काहीतरी होईल की होईल जरा. आज जरा बरं होईल, काय काय होईना पण जरा बरं होईल बघ, भाताचं जरा बरं होईल. नाचणी नाचणीला सुद्धा जरा बऱ्यापैकी आहे बरं का नाचणी. राळा राळ्याला सुद्धा जरा बरं आहे बरं का, राळा बरं होईल. काय काय होणार पण जरा बरं होईल राळ्याचं. वरा वराला सुद्धा जरा बरं होईल. काय काय होणार पण जरा बरं होईल बरं. कांदा बटाटा कांदा बटाट्याला सुद्धा जरा बरं आहे बरं का, कांदा बटाटा बरं आहे. कांदा बटाट्याला सुद्धा जरा बरं होईल. कळीत कळीताला सुद्धा जरा बरं होईल. काय काय होणार पण जरा बरं होईल. आलं आलं सुद्धा जरा बरं होईल बरं का. आलं आल्याला सुद्धा जरा चांगलं होईल बरं आल्याचं सुद्धा.
हा, डाळिंब डाळिंबाला सुद्धा जरा बरं होईल बरं का. डाळिंब डाळिंबाला सुद्धा जरा बऱ्यापैकी होईल. पण जरा येईल गवारवार. ज्वारी ज्वारीला सुद्धा जरा पंधरा रुपये आहे बरं का. पंधरा रुपया पंधरा रुपया होईल. तसं तरी आपलं बरं होईल बघ जरा ज्वारी. लसूण लसणाला सुद्धा जरा बरं होईल. काय का होईना पण जरा लसणाचं बरं होईल बरं का. मिरची मिरचीला सुद्धा जरा बऱ्यापैकी बरं होईल. काय का होईना पण जरा बरं होईल बरं का. हळदीला सुद्धा जरा बरं होईल. काय का होईना पण जरा थोडस बरं होईल बरं का. हळदीचं सुद्धा हळदीचं सुद्धा जरा बरं होईल. अरे हो! केळी भेंडी केळी भेंडीचा मटका हो आपल्याला आहे ना जरा केळी भेंडी. केळी भेंडीच्या मागे जरा आता काय नाही बघ, रोग नाही भोग नाही काय, सगळं व्यवस्थित होईल केळी भेंडी. काय बसूया काय बसूयाला सुद्धा जरा बरं आहे बरं का. काय बसूया बरं आहे. काय बसूयाला बरं आहे बरं का. माणसाला चांगली आहे ती बरं का. माणसाला काय होत नाही. ही काय खोटं वाजेल खाली पडणार आहे ती बरं का बाबा माझा. ही काय आता तुमचं राज्य तुमचं तुम्हाला राहणार आहे. तुम्हाला काय असेल ते सगळं जागती जागेवर राहणार आहे. काय असेल ते काय नाही ते आता कसं असेल तसं होईल. जरा काही काय जरा आतनं जरा चाललंय त्या माणसाला पटदिनी झाले बरं का. माणसं पटदिनी झाले.